Hello friends, welcome to my new vlog. तर फ्रेंड्स, कशा आहात? I hope सगळे मस्त आणि जबरदस्त असाल. तर फ्रेंड्स, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं घराची आणि चेहऱ्याची अवस्था, म्हणजे मी थंबनेलवरती असं टाकलेलं कशी झाली आहे बघा. तर खरंच घरा घराची अवस्था पण खूप खराब झालेली. आता घर एकदम छान स्वच्छ केलेलं आहे आणि आता चेहरा अजून काही स्वच्छ झालेला नाही, खूपच खराब झाला आहे. असं तिथं गेल्यानंतर तिथं कसं घर उघडं असते ना नेहमी, आणि मग सगळीकडनं धूळ पण आत येते आणि हवा पण आत येते, त्यामुळे मग अंग सगळं फुटलेलं. तर आता थोडंसं म्हटलं बाहेर पार्लरला जाऊन येते, चेहरा पण छान क्लीनअप करून घेते आणि हात पण वॅक्स करून घेते. आहे माझ्याकडे वॅक्सिंगचं साहित्य वगैरे, पण आता मी घरी करणार नाही, मला कंटाळा आला आहे, मी बाहेर जाऊन करून घेते. कपडे वाळत घालायला जागा नसल्यामुळे मग आता मी इथेच कपडे थोडीफार वाळत टाकली, थोडीफार खिड खिडकीमध्ये टाकली आणि थोडी इथे पण टाकली. बघा हे पूर्ण असं भरून पूर्ण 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 असं हे भरलेलं आहे सगळं, इथं मी टाकलेलं आहे. मस्त असं कडकडीत ऊन पडलेलं आहे बाहेर, पण दोरीच नाही ना माझी कपडे वाळत घालायला, आणि कुठे वाळत घालणार आता. इथे मी म्हणत होते यांना अशी एक समोर बांधा दोरी, आणि हे म्हणत होते कशाला एवढ्याला, तर मी म्हटलं होतं कढीपत्ता. बघा हा इथे हे कढीपत्त्याचं झाड आहे, त्याला अजिबात काहीच राखलेलं नाही, सगळं तोडून नेलं. झाडांची पानं वगैरे पण अशी तोडून टाकली, अजिबात मुलं काही ठेवत नाही. आणि ही कोरफड माझी इथं छान होती, बघा ही कशी केलेली, पूर्ण कोणी नेली ती तोडून. आदित्यने गेलेला आहे ट्युशनला. तर आता मुलं आलेली आहेत स्कूलवरून आणि आत्ता लगेचच म्हणजे सव्वा तीनला आली आणि चार वाजता ट्युशनला गेली. मग आता वाजत आलेले आहेत सव्वा चार. मी थोडंफार माझं आवरून घेते आणि मग पाच वाजता आम्ही जाणार आहे भाजी आणायला. फ्रेंड्स, आत्ता ह्यांनी राशन आणलं, काय काय आणलं ते दाखवते.
तर फ्रेंड्स, हे अशा प्रकारे साहित्य, साबुदाणा, हे दोन काजू, हे एक वेगळं आहे आणि हे एक वेगळं आहे. काय त्यात बदल आहे? सेमच तर आहे, सेमच आहे, कवर वेगवेगळे आहेत. आणि हे एवढं बस झालं. ह्याच्यामध्ये मूग आहेत आणि याच्यामध्ये तूर डाळ आहे, मूग डाळ नाही आहे वाटतं. हे दोन मी सर्फ एकत्र करते आणि यूज करते. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत पावणे पाच. मी केस विंचरते, ड्रेस चेंज करते आणि मग तुम्हाला दाखवते की भाजी आणायला जाते ना थोडंसं. तर फ्रेंड्स, इथं मी आता तयार झालेले आहे आणि जाऊन येते. आता शीतलताईंचा पण फोन आलेला आवर म्हणून, तर आम्ही आता जाऊन येतो. गेल्यानंतर थोडंसं मी बाजारातलं तुम्हाला म्हणजे तसं टाईम भेटला तर दाखवतेच. पार्लरमधलं काही दाखवू शकत नाही, कारण तिथं वेगवेगळे प्रोडक्ट असतात ना, मग ते नाही दाखवू देत. त्यामुळे मग आता थोडं बहुत जे दाखवता येईल ते दाखवते. तर फ्रेंड्स, मी आता पार्लरला जाऊन परत घरात आले आणि बघू शकताय ग्लो काय लगेच येत नाही, दोन तीन दिवस लागतात. तर आता पाणी पाणी संपलेलं होतं म्हणून दारात टँकर आलाय. पाणी थोडंफार भरलं, बकेटा भरून ठेवल्या आणि एक ड्रम होता तो बाहेर तिथं भरून ठेवलाय. ती नाही इथं पाण्याची सारखी सारखी काय हे माहीत नाही, इथं पाणी सारखं सारखं म्हणजे काय येत नाही. काय खायला माझं नीरज? बिस्किट.
बिस्किट.
तर फ्रेंड्स, आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे, ठीक आहे, माझ्या आवडीचं बनवणार.
नाही.
मग आता सकाळचा भात शिल्लक आहे, तीन चपात्या शिल्लक आहेत, थोडीशी काहीतरी भाजी बनवते आणि मग खाऊया. ठीक आहे, ठीक आहे. तर फ्रेंड्स, आता एवढा भात शिल्लक आहे, ही डाळ, तर डाळीला फोडणी टाकायची आहे फक्त. डाळीला फोडणी टाकली की मग डाळ भात आम्ही खाऊन टाकेल. बस ना डाळ भात?
बस.
ठीक आहे, चला. तर फ्रेंड्स, आत्ता जेवण खाणं झालं आणि त्यानंतर मग इथं खुर्चीवरती जी कपडे होते ती मी सगळी लावायला घेतलेली आहेत. आता यांच्या घड्या घालून मग यांना ठेवून टाकते, नाहीतर मग सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा हेच सगळं असं राडा दिसतोय. उद्या आहे दुसरा शनिवार, त्यामुळे मुलांना सुट्टी आहे, त्यामुळे आता उद्या आरामातच उठेन आम्ही. तर आता इथे मुलं बघा ब्लँकेट लावलेत खाली ओढून आणि दोघं पण इथे खेळत आहेत.
आणि
माझे मोटर बिटर काय? अरे काय काय झालं तुला? लय मारेन मी तोंडावरती.
कशी करते बघा डॉली.
अगं सांग की गं म्हणे.
तर आता मुलं तर मस्त आपली खेळत आहेत. थोडा अभ्यास केला आणि ट्युशनला जातात, त्यामुळे ट्युशनमध्ये अभ्यास होतोय. आता मी किचनमधली लाईट वगैरे बंद केली, तिथलं सगळं माझं काम आटपले म्हणून. तर फ्रेंड्स, आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.